लक्ष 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 लक्ष.
गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षणाची संधी, श्रीराम क्लासेसचे संचालक उल्हास पाटील सर यांचा स्तुत्य उपक्रम. Niphad Education and Social Foundation अंतर्गत कार्यरत असलेल्या श्रीराम क्लासेसतर्फे गरजू, होतकरू आणि गुणवंत विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी असूनही अपुऱ्या साधनामुळे ते मागे राहतात. हे लक्षात घेऊन श्रीराम क्लासेसचे संचालक उल्हास पाटील सर यांनी पुढाकार घेतला आहे. ज्या विद्यार्थ्यांना आईवडील नाहीत किंवा शिक्षण घेण्याची इच्छा असूनही आर्थिक मर्यादा आहेत, अशा विद्यार्थ्यांना श्रीराम क्लासेसमध्ये मोफत प्रवेश दिला जाणार आहे. या उपक्रमातून शैक्षणिक समता आणि सामाजिक बांधिलकीचा आदर्श निर्माण करण्यात आला आहे. उल्हास पाटील सर हे केवळ एक शिक्षक नसून समाजभान असलेले मार्गदर्शक म्हणून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होतात. विद्यार्थ्यांच्या यशासाठी ते अहोरात्र झटत असून शिक्षणाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी घडवत आहेत. मोठ्या स्वप्नाचं छोटंसं गुपित हे ब्रीद घेऊन श्रीराम क्लासेसने हा उपक्रम राबवल्यामुळे अनेक होतकरू विद्यार्थ्यांचं स्वप्न साकार होणार आहे. समाजातून या उपक्रमाचे कौतुक होत असून गरजू विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा, असं आवाहनही संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.